नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साथ ही साथ बेल आयकॉनला ऑन करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आलेल्याची अपडेट तुम्हाला लगेचच मिळून जाईल. मित्रांनो, तर आपण काय सुरू केलेलं आहे व्हिडिओ सिरीज, त्यातला हा पहिला प्रश्न न विलंब करता घेत आहोत आपण. भारतात शहीद दिवस कधी साजरा केला जातो? बघा, तर सोपा प्रश्न आहे हा. भारतात शहीद दिवस कधी साजरा केला जातो? तर 30 जानेवारी या दिवशी साजरा केला जातो. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो 2 नंबरचा, कोणत्या विद्यापीठाने विद्यार्थ्यांसाठी स्मार्ट कार्ड योजना राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर ते कोणतं विद्यापीठ आहे? तर यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ यांनी घेतलेला आहे. भारतात फक्त, सॉरी, महाराष्ट्रात 4 मुक्त विद्यापीठे आहेत. तर नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो 3 नंबरचा, NVS-02 हा भारतीय प्रादेशिक दळणवळण उपग्रह मालिकेतील कितवा उपग्रह आहे? तर तो कितवा उपग्रह आहे मालिकेतील? तर तो दुसरा उपग्रह आहे मित्रांनो. कितवा? दुसरा उपग्रह आहे. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो 3 नंबरचा, सॉरी 4 नंबरचा, भारत आणि कोणत्या देशादरम्यानच्या सागरी सुरक्षा आणि सुरक्षा सहकार्याबद्दल सामंजस्य कराराचे नूतनीकरण करण्यात आलेलं आहे? बघा, तर कोणत्या? तर इंडोनेशिया या देशासोबत सागरी सुरक्षा सहकार्याबद्दलचा सामंजस्य करार आहे, त्याचं नूतनीकरण म्हणजे परत एकदा तो नवीन तयार केलेला आहे. बघा, 5वा नंबरचा प्रश्न आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न 5 नंबर, टिंबटिंब यांनी ICC परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा राजीनामा दिला आहे. ICC म्हणजे काय? इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल. याचा राजीनामा जॉफ एलर्डिस यांनी, कोणी? एलर्डिस यांनी दिलेला आहे. कोणी? जॉफ एलर्डिस यांनी तो दिलेला आहे, राजीनामा दिलेला आहे तुम्ही. काहीतरी कारण असू शकतं त्याला. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो 6 नंबरचा, मुख्यमंत्री सहायता निधीसाठी किती सदस्यांची समिती स्थापन करण्यात आली आहे? बघा, हा करंट अफेअरचा प्रश्न आहे. मुख्यमंत्री सहायता निधीसाठी किती सदस्यांची समिती नेमली आहे? तर समिती स्थापन केलेली आहे ती 20 सदस्यांची समिती स्थापन केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो 7 नंबरचा, टाइम्स टायर एज्युकेशनच्या, बघा टाइम्स टायर एज्युकेशनच्या स्टॅटिस्टाच्या अहवालाच्या नुसार जगातील सर्वोच्च विद्यापीठाच्या क्रमवारीत प्रथम स्थानी कोणते विद्यापीठ आहे? पहिल्या 6मध्ये अमेरिकेची 4 विद्यापीठं आहेत, त्यातलं ऑक्सफर्ड विद्यापीठ ब्रिटनचं हे सर्वात पहिलं आहे. बघा कितले, 1 नंबरचं आहे. टाइम्स टायर एज्युकेशन स्टॅटिस्टाच्या अहवालानुसार ऑक्सफर्ड विद्यापीठ हे प्रथम स्थानी आहे. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो 8 नंबरचा, टाइम्स हायर एज्युकेशनच्या स्टॅटिस्टाच्या अहवालानुसार जगातील सर्वोत्तम विद्यापीठाच्या क्रमवारीत, बघा मी पहिलं पण घेतलं आहे, आता दुसऱ्या स्थानी कोणते विद्यापीठ आहे तर मेसाचुसेट्स इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी काय अमेरिकेचं आहे आणि अमेरिकेची दुसरी 2 आहेत, म्हणजे पहिल्या 4मध्ये 3 अमेरिकेची, सॉरी पहिल्या 5मध्ये अमेरिकेची 4 आहेत, एक फक्त ब्रिटनचं आहे 1 नंबरला, ते कोणतं आहे तर ते ऑक्सफर्ड विद्यापीठ ब्रिटन हे आहे. बघा नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो 9 नंबरचा, डेटा संरक्षण दिवस कधी साजरा करण्यात येतो? बघा आपल्या मोबाईलमधला वगैरे कुठलाही डेटा किंवा कॉम्प्युटरमधला डेटा, कोणताही डेटा असू द्या, त्याचा संरक्षण दिवस म्हणून 28 जानेवारी 5-6 दिवसापूर्वी झालेला आहे, तो 28 जानेवारी हा दिवस डेटा संरक्षण दिन म्हणून साजरा केला जातो. आणि 8 मार्च हा दिवस किती? 8 मार्च हा दिवस महिला दिन म्हणून साजरा केला जातो. बघा नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, आंतरराष्ट्रीय सरस्वती महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित केला जाणार आहे? बघा कोणता आंतरराष्ट्रीय सरस्वती महोत्सव हरियाणा या राज्यात साजरा करण्यात येणार आहे, आयोजित केलेला आहे किंवा केला जाणार आहे. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, जॉर्जिया, 11 नंबरचा प्रश्न आहे, जॉर्जिया देशाला जागतिक आरोग्य संघटनेने म्हणजेच WHO world health organisation मुक्त काय मुक्त आरोग्य संघटनेने काय मुक्त टिंबटिंब मुक्त म्हणून घोषित केलेलं आहे. बघा काय मुक्त म्हणून तर मलेरिया मुक्त म्हणून घोषित केलेलं आहे. काय मलेरिया मुक्त. बघा नेक्स्ट प्रश्न आहे 12 नंबरचा, संयुक्त अरब अमिराती या देशाने 2025 हे वर्ष टिंबटिंब म्हणून घोषित केले आहे, समुदाय वर्ष म्हणून साजरे केलेलं आहे. काय 2000 संयुक्त अरब अमिरातीने 2025 हे आता चालू झालेलं वर्ष ते समुदाय वर्ष म्हणून साजरं केलं जाणार आहे किंवा घोषित केलेलं आहे. 13 नंबरचा प्रश्न आहे, आसाम या राज्याची दुसरी राजधानी, आसामची मेन राजधानी तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. मी इथं काय विचारलं तुम्हाला, दुसरी राजधानी म्हणून या शहराची निवड केलेली आहे, कोणत्या? दिब्रुगड या शहराची. आणि आसामची मुख्य राजधानी काय आहे ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगायचं आहे. नेक्स्ट प्रश्न आहे 14 नंबरचा, स्टीव्ह स्मिथ ऑस्ट्रेलियाचा खेळाडू आहे, या खेळाडूने कसोटी क्रिकेटमध्ये किती धावा करण्याचा विक्रम केलेला आहे? बघा सोपा प्रश्न आहे मित्रांनो, 10,000 धावा करणारा हा क्रिकेटपटू आहे तो ऑस्ट्रेलियाचा, कसोटी क्रिकेटमध्ये त्यांनी 10,000 धावा पूर्ण केलेल्या आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो 15 नंबरचा, टिंबटिंब यांची CRPFचे नवे महासंचालक म्हणजेच DG म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे.
तर कोणाची? ज्ञानेंद्र प्रताप सिंह. कोण? ज्ञानेंद्र प्रताप सिंह यांची CRPFचे नवे DG म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो 16 नंबरचा, भारताच्या लोकपालाने 16 जानेवारी हा दिवस काय म्हणून नियुक्त केला आहे? बघा, भारताच्या लोकपालाचा स्थापना दिवस 16 जानेवारी रोजी प्रथम भारताचे सरन्यायाधीश श्री न्यायमूर्ती संजीव खन्ना यांच्या प्रमुख उपस्थितीत मानेकशा सेंटर, नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आला होता. तर हा दिवस लोकपाल दिवस म्हणून साजरा केलेला आहे. कोणता? लोकपाल दिवस म्हणून साजरा केला जाणार आहे. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो 17 नंबरचा, आंतरराष्ट्रीय महोत्सव दरवर्षी टिंबटिंब आंतरराष्ट्रीय महोत्सव पंगसो पास. बघा, पंगसो पास हा आंतरराष्ट्रीय महोत्सव दरवर्षी अरुणाचल प्रदेश राज्यात साजरा केला जातो. अरुणाचल प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री पेनाको हे आहेत. कोण? पेनाको हे आहेत. पांगसो पास हा बघा लक्षात ठेवा तुम्ही. बाकीचं पण आहेत, बिहू वगैरे कोणत्या राज्याचा आहे, बिहू किंवा भांगडा आणि लावणी, कथकली हा हे लक्षात ठेवा. आणि इथं पांगसो हा महोत्सव, पांगसो पास हा महोत्सव कुठे? अरुणाचल प्रदेशमध्ये साजरा केला जातो. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो 18 नंबरचा, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने टिंबटिंब प्लॅटफॉर्म विकसित केला आहे. कोणता? NTT locker हा प्लॅटफॉर्म विकसित केलेला आहे. कोणता? NTT locker. Next प्रश्न आहे मित्रांनो 19 नंबरचा, दावोस येथे आयोजित वर्ल्ड सहयोग इकॉनॉमिक फोरम WEF म्हणजेच वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या 2025च्या वार्षिक बैठकीची थीम काय होती? तर बुद्धिमान युगासाठी ही त्याची थीम होती. काय? बुद्धिमान युगासाठी ही दावोस येथे आयोजित वर्ल्ड सहयोग ई कॉमर्स काय ही इकॉनॉमिक फोरमची बैठकीची थीम होती. बघा, नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो 20 नंबरचा, बंकापूर लांडगा कोणत्या राज्यातील अभयारण्यात आहे? बघा, कोणता लांडगा? बंकापूर हा लांडगा आपल्यात कुठला आढळतो ते माहितीच नाही ना मित्रांनो, पण लांडगा आढळतो आपल्यात पण. आणि बंकापूर लांडगा हा कर्नाटक या राज्यात आढळतो. कोणता? कर्नाटक राज्यात एक कोणता अभयारण्य ते मी सांगेल तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये, पण तिथं तो बंकापूर लांडगा आढळून येतो. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो 16 नंबरचा, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम आत्ताच घेतला आहे प्रश्न मित्रांनो मी. WEFने Embracing the Quantum Economy a Pathway for Business Leaders या शीर्षकाचा अहवाल प्रसिद्ध केलेला आहे. कशाचा? या कशाचा? A Pathway for Business Leaders याचा अहवाल साजरा केला आहे किंवा सादर केलेला आहे. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो 17 नंबरचा, सनदी अधिकारी टिंबटिंब यांची राज्य निवडणूक आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली आहे? कशाची? सनदी अधिकारी आहेत त्यांची राज्याचे निवडणूक आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तर ते दिनेश वाघमारे हे आहेत. कोण? दिनेश वाघमारे. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो 18 नंबरचा, डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेचे टिंबटिंबवे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतली आहे. कितवे? 47वे राष्ट्राध्यक्ष ते बनलेले आहेत मित्रांनो. कधी? 1 जानेवारीला त्यांनी शपथ घेतलेली आहे. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, अमेरिका राष्ट्राचे उपाध्यक्ष म्हणून टिंबटिंबने शपथ घेतलेली आहे. बघा कोणी, ह्याच्या अगोदर पण मला वाटतं प्रश्न घेतलेले आहेत हे. JD Vance यांनी ते शपथ उपाध्यक्ष म्हणून घेतलेली आहे, JD Vance. Next प्रश्न आहे मित्रांनो 20 नंबरचा, केंद्र सरकारच्या ग्राहक कल्याण व अन्न नागरी पुरवठा मंत्रालयानुसार महाराष्ट्र राज्यातून सर्वाधिक साखर निर्यात केली जाते. बघा हा डायरेक्ट उत्तरच दिलेला आहे. तर काय निर्यात केली जाते किंवा सगळ्यात जास्त बाहेर पाठवले जाते तर साखर आणि तेल आपण मागवतो मित्रांनो दुसऱ्या देशांकडून. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो 20 नंबरचा, सॉरी 21 नंबरचा, दुसरा खो खो विश्वचषक स्पर्धेसाठी नियोजित असलेले ठिकाण या देशात आहे. बघा मी याच्या अगोदर सांगितलं आहे की खो खो दोन्हीही विश्वचषक स्पर्धेचं नियोजन भारतातच ह्याच्या अगोदर कुठं झालं होतं तर भारतातच झालेलं आणि ते कोणी जिंकलेलं आहेत तर महिला आणि पुरुषांनी भारताच्या जिंकलेल्या आहेत. तर 2027ला आता दुसरं होणार आहे काय विश्वचषक स्पर्धा खो खोची. बघा कशाची? खो खोची स्पर्धा ती कुठे होणार आहे तर हमिंगबर्ड इंग्लंड, बर्मिंगहम इंग्लंड येथे ती होणार आहे. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो 22 नंबरचा, पहिल्या खो खो विश्वचषक स्पर्धेत महिलांचे सहभागी झालेले संघ किती होते हा प्रश्न आहे. बघा तर संघ किती होते तर 19 संघ होते महिलांचे आणि पुरुषांचे 20 संघ होते. नेक्स्ट प्रश्न आहे, उत्तराखंड राज्यात टिंबटिंब राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात येणार आहे. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन उत्तराखंड येथे करण्यात येणार आहे. किती? 38व्या उत्तराखंड राज्यात ते केलेलं आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये टिंबटिंब समावेश आहेत. 35 खेळाडू समावेश आहे, 35 खेळाडूंचा समावेश त्यात आहे. 25 नंबरचा प्रश्न आहे, पंतप्रधान वाणी योजना विभागाने सुरू कोणत्या विभागाने सुरू केलेली आहे? तर ती दूरसंचार विभागाने सुरू केलेली आहे. कोणत्या? दूरसंचार विभागाने. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो 26 नंबरचा, भारत आणि कोणत्या देशादरम्यान मैत्री महोत्सवाचे आयोजन करण्यात येणार आहे? तर मैत्री महोत्सव आपल्या शेजारचा देश आहे नेपाळ आणि त्याची सुरक्षा, बॉर्डरची सुरक्षा SSB पाहते नेपाळ आणि भूतानची, आणि पाकिस्तान अफगाणिस्तान साईडला BSF आहे आणि चायना साईडला ITBP आहे. तर मी मित्रांनो या फोर्सवर पूर्ण व्हिडिओ बनवावा असं तुम्हाला वाटत असेल तर मी 6-7 फोर्स आहेत, SSF आहे, NIA आहे, BSF आहे, आसाम रायफल आहे, CRPF आहे, ITBP आहे, SSB आहे आणि आणखी कुठली राहिली असेल तर मी काय करेल, तुम्हाला ह्या पूर्ण डिटेल्स तुम्हाला याची सांगेल, कशी नोकरी असते, कोणाची काय ड्युटी असते ते आणि किती पगार भेटतो वगैरे हे सर्व सांगेल. जर हे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट करून कळवा की हे तुम्हाला व्हिडिओ पाहिजे का, याच्याबद्दल व्हिडिओ प्रत्येक फोर्सचा वेगळा आणि त्यांचं काम काय आहे आणि ते कुठे ड्युटी करतात, कशी ड्युटी असते आणि पगार काय काय भेटतो, सर्व काही तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये सांगून देईल. बघा, नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो 27 नंबरचा, राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमाच्या मार्गदर्शक तत्वानुसार कोणत्या वर्षापर्यंत कुष्ठरोग निर्मूलनाचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे? बघा, कुष्ठरोग पूर्ण भारतात बरा व्हावा ह्याच्यासाठी 2030पर्यंत, 1930 नाही, 2030पर्यंत ते मिशन ठेवलेलं आहे. तिथपर्यंत ते कुष्ठरोग निर्मूलन भारतात पूर्णपणे व्हायला पाहिजे. म्हणजे त्याच्यानंतर कुष्ठरोग कुठल्याही मुलाला झाला नाही पाहिजे, त्यांना खाद्य व्यवस्थित भेटलं पाहिजे. कुष्ठरोग काय असतं, पोट मोठं होतं आणि लहान शरीर राहतं, त्याला कुष्ठरोग म्हणतात. म्हणजेच त्याला व्यवस्थित आहार न भेटल्याने तो रोग होतो. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो 28 नंबरचा, कोणत्या वर्षापर्यंत देशाला विकसित राष्ट्र बनवण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे? बघा, हे सगळ्या फोर्सला यांनी सांगितलेलं आहे किंवा याचं लेटर वगैरे पाठवलं आहे आणि सर्वांनाच भारतात माहिती असायला पाहिजे. विकसित राष्ट्र बनवण्याचा उद्दिष्ट होतं 2020, पण ते झालेलं नाही आणि आता 2047पर्यंत एक विकसित राष्ट्र म्हणून भारताला करण्याचं ध्येय कोणाचं आहे तर आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी, माननीय नरेंद्र दामोदरदास मोदी यांचं आहे. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो 29 नंबरचा, खालीलपैकी कोण देशाचे मुख्य आर्थिक सल्लागार आहेत? तर मुख्य आर्थिक सल्लागार कोण आहेत? व्ही अनंत नागेश्वरन हे आता सध्या मुख्य आर्थिक सल्लागार आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि चांगला व्हिडिओ वाटत असेल तर सबस्क्राईब करायला विसरूच नका. जय हिंद मित्रांनो, thank you.